शेतकरी मित्रांनो, हा ऊस किती दिवसाचा आहे बघा, बरोबर पंचावन्न दिवसाचा आहे. याची उंची बघा साडेतीन ते चार चार साडेचार फुटाची उंची आहे. ह्याची फुटवं मेजू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा एवढी फुटवे आहेत. आता दुसरं गड्डा बघा, हो का, ह्याच्यात बी फुटवे बघा, ह्याच्यात बी फुटवे बघा, बघा ह्याच्यात बी फुटवे बघा. ह्याच्यामध्ये दोन फर्टिलायझरचे डोसेस झाल्यात. पहिले फर्टिलायझरचा डोस दहा सव्वीस सव्वीसचा डोस झालेला आहे, दुसरा चोवीस चोवीसचा डोस झाला आहे. आणि आत्ता आमच्या याच्यामध्ये दोन आळवणी आणि एक फवारणी झाल्या. दोन आळवणीमध्ये आमचे हे शुगर can जे किट आहे, ह्या शुगर can किटमधले आमचे प्रोडक्ट यूज केलेले आहेत. तर ही पावडर पावडर नंबर एक आणि पावडर नंबर दोन यातले पन्नास पन्नास ग्रॅम पावडरची पहिली ड्रिंचिंग बरोबर दहाव्या दिवशी झालेली आहे. आणि दुसरी ड्रिंचिंग पावडर नंबर एक दोनशे ग्रॅमचे जे पावडर शिल्लक राहिले त्याची फक्त फुटव्यासाठी ड्रिंचिंग झालेले आहे. जे निघालेले फुटवे आहेत ते फक्त याच्यावर ड्रिंचिंग ड्रिंचिंग केल्यानंतर फुटवं निघाल्यात. दुसरी ते पस्तीस ते बरोबर चाळीसाव्या दिवशी जे फुटव्यांची उंची वाढवण्यासाठी आणि काळोखी आणण्यासाठी ह्याची फवारणी केलेली आहे, ही बरोबर अर्धा लिटरची फवारणी केलेली आहे. ह्याच्यामध्ये आम्ही जी डेव्हलपमेंट आत्ता बरोबर पंचावन्न दिवसात याची ही केलेली आहे, तो प्लॉट अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाला आहे. यासाठी आम्ही प्रत्येक वेळी सांगतोय, खोटं बोलायचं नाही आणि कॉपीसुद्धा करायची नाही. हे जर आवडलं असलं लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल फॉलो करा.